नंदन गोपाल गोपाला गोपाला जी देवकी. आ जाओ भाई और बहनों, आप सभी का स्वागत है हमारी लाइव पर. बंद केली, दुसरी घेतली आता. व्ह्यू नाही गेली ते.
मिळाली का?
हम्म? ते आता चालू केली, 31 सेकंद झाली. अजून कोणी नाही. आइए भाइयों और बहनों, आप सभी का स्वागत है हमारी लाइव पर. सर दर्द, बदन दर्द. दाडो सुट्टो, ठिसक्याव ठिसक्याव. भाई और बहनों, मैं आप सभी का प्यारा मित्र शुभम आप सभी से एक बात कहना चाहता हूँ.
बस काही नाही. चल आलं त्याला चॅटिंग करायचं. कोणी आहेच नाही लाईव्ह. बंद करून टाकलं.
बघू, त्या टाइम आहे आपल्याला.
तेच बंद करायचं नाही ती. एका एकाने एका मला 150 जण आले तर एक घंटा बसायला लागला. ते गेले की दोन, दुसरे दोन, ते गेले की दुसरे दोन.
दुपारी आलते का 150 जण?
हम्म?
दुपारी आलते 150 जण?
काय आलं?
दुपारी आलते काय 150 जण?
हो ना, दोन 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 ना आली ती. 2 मिनिटाला पाच जण, चार जण, दोन जण.
9 वाजून 9 मिनिटे.
कोणतरी आहे ना, बंद करून टाक, जाऊ दे. बोर होते मला त्याच्या.
3 मिनिटं थांबू.
एक दोघं तरी येऊन गेली ना.
अजून सुरुवातही झाली नाही.
किती वेळ झाला चालू करून?
2.5 मिनिटं. ओ भाई, खाता खोल दिया आप लोगों ने. लाइव पर स्वागत है. खाता खुल गया हमारे लाइव का और हमारा पहला गेस्ट आ चुका है लाइव पे. तो आप गेस्ट हो हमारे आप लाइव पे, तो आप सभी का स्वागत है. आप सभी का, आपका हमारे लाइव पे स्वागत है. तो खाता खोलने की वजह से आप बहुत खुश नसीब हो हमारे लाइव को ज्वाइन करने के बाद, और हम भी बहुत खुश नसीब है. आपके शुभ कदम हमारे लाइव पे पड़े, इसलिए तीन लोग पधार चुके. तो खाता खोलने के बाद जिसने भी पहला खाता खोला है वो मैसेज करे और अपने आज सुंदर सा मुखड़ा हमें दिखाए.
और स्क्रीन पर डबल टैप करें. जिसने भी पहला खाता खोला वो स्क्रीन पर डबल टैप करे. सारे लोग करो, लेकिन मैसेज वही लोग करो. उगन माय नांदेडकर हाय. खाता खुलला, खाता खुलला.
मोगरा फुलला.
मोगरा काय म्हणते? रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय. कोण म्हणते? मोगरा म्हणते. रस.
डबल टॅप करून लाईक करा.
स्क्रीनवर डबल टॅप करा. अजून लाईक झाली नाही कोणाची, मेसेजही आला नाही. बघू तर मेसेजवर काय गडबड आहे का? Top message. अरे नांदेडकर भावा फुल हवा. बरोबर दादा, पवन दादा, हाय हाय. नांदेडकर भावा.
हो.
इंदिरा कुमार ऑफिशियल, हाय दादा, हाय, हेलो, कहाँ से हो आप सभी लोग? पवन दादा, इंदिरा दादा, कहाँ से हो आप सभी लोग? अरे नांदेडकर बाबा फुलच हवा. नांदेडकर म्हणतात. बरोबर दादा, बरोबर ओळखीलं. उगन माय नांदेडकर हाय. यूपी, इंदिरा दादा, आप यूपी से हो? अच्छा. राजेश कुमार यांनी हॅलो म्हटले. बरोबर आहे राजेश दादा, हॅलो हॅलो. राजेश दादा, इंदिरा दादा आणि पवन दादा, लाईक करून टाका. स्क्रीनवर डबल टॅप करा. आपण आपले गेस्ट. अब सास के कड़ी घायल पढ़ाई कर ले. अब सास के कड़ी. हे लातूर हाय पिलू. बरोबर बरोबर, हे लातूर हाय पिलू.
टिकटॉकचा डायलॉग आहे ते.
आप कहने से हो भाई, कहने से हो? हम इधर है. आप यूपी से हो, हम महाराष्ट्र से, महाराष्ट्र, महाराष्ट्र, नांदेड जिल्हा. हे नांदेड आहे पिलू. कसं दादा म्हणते तसं, हे लातूर आहे पिलू. उगन माय लातूर आहे. दादा म्हणले तसं. लाईक केले नसेल लाईक करून टाका. लातूरकर आणि यूपीकर लाईक करून टाका. हे लातूर आहे पिल्या. दादा लाईक केले नसेल लाईक करून टाका. स्क्रीनवर डबल टॅप करा. कसं नांदेडकर म्हणते तसं, हे लातूर हाय पिलू. टिकटॉकचा डायलॉग आपला. I am 99 2003. हे लातूर हाय पिलू. हा लातूरकर लाईक करून टाका. मोठे माणसं हाटलीवर बसत गेले, चहा पित गेले. राजेश कुमार, आप कहाँ से हो?
दादा कुठून आपण? चला चला, मेसेज करा, बोला. इंद्रा कुमार ऑफिशियलने मेसेज मागे घेतला, काही हरकत नाही. दादा, काही चुकी झाली असलं तर काही मागे घेत जाऊ नका, मेसेज डिलीट करत जाऊ नका. आपलीच माणसं तुम्ही पण. कसं यूपीकर म्हणते तसं. दादा, आपण लाईक केलं नसेल, लाईक करून टाका दादा. कसं नांदेडकर म्हणतात माय, उग नव नांदेडकर हाय, हे लातूर हाय पिलू. कसा दिसतो? भारी दिसतो ना?
हँडसम.
हँडसम बॉय. बायोमध्ये टाका लागते, I am a handsome boy. चला चला, मेसेज करा, चॅट करा. लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. लाईक केलं नाही काही हरकत नाही. जय गजानन.
जय गजानन श्री गजानन, जय गजानन श्री गजानन.
सुशील दादा, जय गजानन. जय गजानन, जय गजानन, श्री गजानन. दादा स्वागत आहे. सुशील दादा, आपल्या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. सुशील दादा, जय गजानन. लाईक करून स्क्रीनवर डबल टॅप करा दादा. गजानन दादा, आपलं सुशील दादा, जय गजानन.
जय गजानन श्री गजानन.
जय गजानन श्री गजानन, जय गजानन श्री सुशील दादा, आपण कुठून? सुशील दादा, आपण कुठून? हे नांदेड हाय पिल्या. लाईव्हला पण फिल्टरच. कुठे राहतोस तू? मी नांदेड जिल्ह्यामध्ये राहतो दादा.
नांदेड.
आपण कुठून दादा? सुशील दादा, आपण कुठून? ओ बाई, चला, मोठे माणसं हाटलीवर चहा पिऊन आले वाटतस. बरं बरं, काय हरकत नाही. हाटलीवर गेलते का चहा प्याय? आम्हाला बोलू नाही. अमरावतीत. बरं बरं दादा, अमरावती. सुशील दादा, सोपान दादा आले परत. हाय, हाटलीवर चहा पिऊन सगळेजण आले वाटेल आता. चहा प्यायला सगळेजण गेले, आम्हाला बोलवलं नाही. काय मोठे माणसं. बरं चला, बोला, चॅट करा. लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. लाईक केलं नाही. सोपान दादा, लाईक करून टाका. सुशील दादा, लाईक करा. शे नांदेड हाय पिलू. अरे, डोळ्यात कचरा गेलता. एकदाच मला ते आकडा 9चा दिसला लाईकचा. बहुत दिनों से नहीं देखा. करा फटाफट मेसेज करा. आ सोपान दादाने केली लाईक. सुशील दादा, लाईक करून टाका. सुशील दादा अमरावतीकर, लाईक करा.
लाईक डन, धन्यवाद दादा. सुशील दादा, लाईक करून टाका. अमरावतीकर लाईक कर, अमरावतीकर लाईक कर, करले लाईक. बर दादा, धन्यवाद, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सोपान दादा धन्यवाद, सोपान दादाचा धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लाईक करून असा मेसेज करा लाईक डन म्हणून. चला फटाफट लाईक करा, 6 जण टोटल. लाईक करून टाका फटाफट, कट असं भिवू नका, घाबरू नका. ते तुम्हाला एक माहीत असेल बा, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? ते इंस्टाग्राम आहे बा, इंस्टाग्राम, त्याच्यावर ते एक अकाउंट आहे बा, काय नाव आहे की त्याचं, मात्र ते 100%, 100% त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये गु आहे.
काही बोलू नाही.
एक अकाउंट असं आहे, त्या प्रत्येक रील्समध्ये गु दाखवते. आता मला जेवताना एकदा आला असं मग ते ताट तसं फेकून देणं, ते निघालो बा. प्रदीप कुमार यूपी, हेलो भाई, कैसे हो भाई आप प्रदीप भाई? ढोर gaming gaming horn, okay बॉन, ओके डॉन, कैसे हो? कमी हास, ओके ओके, कोई प्रॉब्लम नहीं, लेकिन वो अकाउंट तो देखा ही होगा ना, हर रोज में गु.
काही सांगू
बरोबर आहे की नाही? सगळेजण कमेंट करून सांगा. ते व्हिडिओ अकाउंट आहे की नाही पूर्ण, ते असं मिलियन्समध्ये व्ह्यू. सोपा दादा, बाय बाय, धन्यवाद. लाईव्हवर आपल्या टाइम द्या त्याच्यामुळं. हा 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 हा. ठोर गेमिंग, ओके ओके बेबी. कितवीला हास तू? मी आता 10वीत जातो. बनसर से भाई, ओके ओके भाई. प्रदीप भाई, लाइक की नहीं तो लाइक कर दो भाई, और लाइक करने के बाद मैसेज कर दो कि लाइक डन बोल के. आप जैसे लोग ही हम उसको सपोर्ट करते हैं, आप और सोपान दादा, सुशील दादा, बहुत से जन ऐसे हैं कि हमको सपोर्ट करते हैं, लेकिन कुछ ऐसे हैं कि नहीं आके लाइव में आते हैं और पूरे लाइव का मज़ा ही ख़त्म कर देते हैं. अभ्यास करा मग. ओके, ऑर्डर दे रहे हो क्या तुम मुझे? धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. प्रदीप दादा धन्यवाद. प्रदीप दादा कुमार यूपी. टोटल 5 जण आहेत. सर्वजण स्क्रीनवर डबल टॅप करा. आता प्रत्येक लाईव्हमध्ये असे 2-3 नमुने राहतातच.
Deep on riders vlog, hi hi, कैसे हो रायडर? इंग्लिश मीडियम आहेस तू भाई? कहाँ से हो? मैं इधर नांदेड़ जिले से हूँ भाई, नांदेड़ जिला, महाराष्ट्र, नांदेड़ जिला. तिघ जण आहेत, तीन लाईक आहे. भावा, लाईक केली, धन्यवाद दादा. दादा, आपलं चॅनल आहे का? प्रदीप दादा, आपलं चॅनल आहे का? डीप ऑन राईड्स व्लॉग्स आपलं पण चॅनल आहे का? ज्याचं ज्याचं चॅनल आहे त्याने आपलं फटाफट काय की मेसेज करा, कमेंट करा आपल्या एका ब्लॉगला किंवा एका व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा. आपला फुल सपोर्ट राहील. 10 जण आहेत सर्वजणी, 10 जणाला 10 जण लाईक करून टाका. ज्याचं ज्याचं चॅनल आहे ना, ते फटाफट आपल्या आयडीमध्ये जा, शॉर्ट व्हिडिओला एखाद्या लाईक करा, शॉर्ट व्हिडिओला, लॉंग व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा.
मोठे लहान.
आपला फुल सपोर्ट राहील पुढे. तुम्ही आपल्याला सपोर्ट केला, आपणही तुम्हाला सपोर्ट करू. फुल सपोर्ट आपला. 10 जण आहेत, स्क्रीनवर डबल टॅप करा. बांगोऱ्या मंगतान रन. हॅलो एव्हरीवन, कैसे हो आप सब लोग? तुझं नाव काय आहे? सुशील दादा, माझं नाव शुभम आहे. आजी कुमारांची काय समझ में नहीं आ रहा कुछ. मी मंदिर, गड किल्ले, हायवेवर व्हिडिओ बनवतो. बर दादा, करतो चेक तुमचं पण चॅनल, तुमच्या व्हिडिओला पण सपोर्ट करतो दादा. असाच आपला सपोर्ट राहू द्या. एक दिवस आपण पण पुढे जाईल. मंदिर, गड किल्ले, हायवेवर व्हिडिओ बनवतो. बर दादा, मंदिरात, गडकिल्ल्यावर बनवणं चांगलं काम आहे. म्हणजे काचे व्हिडिओ बनवता दादा नेमकं तुम्ही?
ब्लॉगिंग रे.
ब्लॉगिंग करता की म्हणजे शॉर्ट व्हिडिओ आहेत की आपले?
मोठे व्हिडिओ असतात 5 मिनिटाचे, माहिती सांगा.
माझं पूर्ण नाव शुभम सुरेश कदम. दोन आहेत, लाईक करून टाका, ठोका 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 ठोका, स्क्रीनवर डबल टॅप, ठोका ठोका, स्क्रीनला ठोका, फक्त डिस्प्ले फोडू नका बरं.
माईक जरा वर.
बांगुऱ्या मंगतान रन बाया माझ्या बांगुऱ्या मंगतान र. लाईव्ह चॅटवर सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा.
व्हिडिओवर कमेंट केली पहिल्या नजरेत. बरं बरं बरं, धन्यवाद दादा कमेंट केल्याबद्दल. आपण आपलं चॅनल कमी आपले सर्च आपलं हे करू, बघू, चेक करू. पहिल्या नजरेत मनात बसली, जशी पोर मन जाळ्यात फसली. 6 जण आहे टोटल. लाईक करा, लाईक केलं नसेल स्क्रीनवर डबल टॅप करा, मेसेज करा, बोला. चॅट करायला काय पैसे लागत नाही. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तुम्ही मला सबस्क्राईब करा, मी तुम्हाला सबस्क्राईब करेल. जसे पोर मने जात फरले, पहिल्या नजरेत मनात बसली. 5 जणांत लाईक करून टाका. लाईक करायला काय पैसे लागत नाही. तुम्हाला काही ते विकत घ्यायला लागणार लाईक काही नाही. फक्त तुम्ही मेसेज करत जा, बोलत जा. तुमचा टाइमपास होईल, माझा टाइमपास होईल. डीप वन रायडर्स ब्लॉग व्हिडिओवर कमेंट केली पहिल्या नजरेत. बरं दादा, आपण खरंच तुमचं चॅनल चेक करू. 5 जण आहेत, सर्वांनी मेसेज करा. हे बघा, हे हे दिसायला का मोठ? हे पहा इथं ना, हे इथं इथं स्क्रीनवर डबल टॅप करा, करा, फोडा डिस्प्ले फोडा, मोह फुटून जाईल बरं. ठोका स्क्रीनला. आणि गोळी वाढवत असेल तर ठीक आहे, ठीक आहे. चला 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 चला, वरे करा, वरे करा, वरे करा. मेसेज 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 आला नाही नवीन कुणाचा. आम्ही नांदेडकर आहे रे भावा, आता फुलच हवा. कसं नांदेडकर म्हणते तसं. आम्ही नांदेडकर आहे रे भावा, कसं उगं ना माय नांदेडकर हाय, आता फुलच हवा. झालेले आहेत आपल्या 4 लाईक. कोणी लाईक केली मेसेज करा, भिवू नका. आपला भाऊ तिथे बसलेला आहे गादीवर, चटईवर म्हणजे. पहिल्या नजरेत मनात बसली, जशी पोर मनात झाल्यात फसली. पुढचं काय ना आपल्याला कला शहाणपणा करा आपण. स्क्रीनवर डबल टॅप करा. झालेले आहेत 4 लाईक. इनमिन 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 करत करत कुई कुई करत करत 4 लाईक करून टाकले आहेत तुम्ही.
आपला लाईटही झालेला आहे. सहा जण आहेत बरं, लाईक कसं काय कमी आहे? डोळ्यात काय गेलं का आपला? कचरा मिचरा आहे काय? बराबर दिसना गेला वाटायला मला. लाईक चार दिसायला आणि माणसं सहा दिसायले. आणि कमेंट आहे कोणी करत नाही, मेसेज आहे कोणी करत नाही. काय बोटा हाते की बोटा म्हणालो हाते की मेसेज करा. पहिल्या नजरेत, पहिल्या नजरेत मैसेज करा कि बोटा. बहुत अफसोस होता है मेरे दोस्त, जब तुम्हारे बोटा को देखता हूँ तो. चला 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 चला, बोटा त्यांना फटाफट मैसेज करा. हमको भी बात करनी है तुमसे, तुम्हें हमसे बातें करनी है, हमें भी तुमसे बातें करनी है. कंगवा पाहू दे बाप्पा, कंगवा कोठा चांगलं
गुंजी जाऊ ना ते
असं चांगलं दिसते, असंच चांगलं दिसते.
तुम्हाला
ढिशक्याव ढिशक्याव
कोणा बोलतो
येऊ. पहिल्या नजरेत मनात बसली, जशी पोर म्हणे जालात फसली. इयरबड्स घ्यायला लागतात हो, हेडफोन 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 घ्या लागतात. मनोरंजन करते हैं, आपका स्वागत करते हैं. मनोरंजन करते हैं, हम आपका स्वागत करते हैं. हम आपका स्वागत करते हैं भाई, हम मनोरंजन करते हैं, आपका स्वागत करते हैं, आपका मनोरंजन करते हैं. आपसे ही हसी हो, आपसी कोई हो कोहिनूर हो हो. हमने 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 हे दिल आपको दिल दिया. ए दिल रुबा ग, तू माझी दिल रुबा ग. टॉप मेसेज काय सापडत नाही. तुम्हा सर्वांना काय सांगू का मी? का तुमच्या मेसेजचा जरा रिप्लाय देणार गेलो का? कोणी मेसेज करायला दिसणार गेलं मला. दोघं भाऊ दिसायले माझं काय, तुम्ही मेसेज करणार गेले की जाऊ द्या ते सोडून द्या. लाईक काय करणार गेले? स्क्रीनवर डबल टॅप करायला एकच बोट लागते सर, स्क्रीनवर डबल टॅप करायचं. आपसे बातें करते करते हमें तो भूख लग गई.
और 10 मिनट लेंगे, फिर उसके बाद ब्रेक, फिर से दूसरी लाइव स्टार्ट.
एकच चालू बरं, चालू किती झाले? 15-20 मिनिट झाले.
हा.
किती वेळ झाला? किती वेळ झाला?
21 मिनिटं झाले, अजून 9 मिनिटं घेऊ, 30 मिनिटाची खतम, डबल एक चालू.
एकच राहू दे, किती वेळ राहू दे.
बरं, राहू दे होता मित्रांनो, आता तुमच्या मनासारखं. हम भी क्या कर सकते हैं. कितना हसीन, कितना खूबसूरत, कितना लाजवाब दिख रहा हूं ना मैं. एक मिनट में जादू क्या हुआ. अब मैं अपने बालों को ही हूँ. हाँ, कितने खराब हो गए. अब सिर्फ तुम 41, 42, 43, 44, 45, 5 सेकंड में ठीक कर दूंगा. हो गए ना, 5 सेकंड भी नहीं लगे मेरे को. हाँ, उगन मान नांदेडकर हा 5 सेकंदात तसे हवाच. तुम्हाला दाखवू काय गाणं म्हणू का नांदेडकरवर? अरे नांदेडकर आहे रे बाबा, कसं फुलच हवा, उगन माय नांदेडकर हाय. शिटी वाजवता शिटी वाजवता कसं नांदेडकर म्हणतात माय. ती वाजवली की झाली गँग जमा, नांदेडकर म्हणते. और कितना 2 मिनट रुकते हैं हम और देखते क्या होता है. क्या लोग आते हैं, हमें सपोर्ट करते हैं या नहीं. 25 मिनट होने के बाद करो ना, तुम भी गरीबों को सपोर्ट नहीं करते क्या? 24 मिनट हो गए और सिर्फ 1 मिनट. गरीबों को कोई सपोर्ट नहीं करता.
30 मिनिटाची 5 मिनिटं.
क्या करते हैं गरीब, कैसे होते हैं गरीब. गरीबों की दुर्दशा मैं क्या बताऊं आप लोगों को. बहुत दर्द से गुजरना पड़ता है गरीबों को. गरीबों को खाने को दाल भात नहीं होता. आपको मैं गरीबों की परिस्थिति बताता हूँ. दाल भात की जगह उन्हें ऐसे फटे कुटे कपड़े पहनने पड़ते हैं, फटा कुटा माइक ऐसे वापरना पड़ता है. ये स्टैंड भी ऐसा टूटा फूटा है. आपको क्या बताऊँ आप मैं.
एक नंबर आहे.
टूटे फूटे स्टैंड पे ऐसा मोबाइल लगा के, ऐसा छोटा मोटा माइक लेके ऐसा बैठना पड़ता है गरीबों को। क्या ही दुर्दशा बताओ। ऐसा बैकग्राउंड आना चाहिए, इसलिए साइड में जाके, कोने में जाके ऐसा बैठना पड़ता है। क्या बताओ आप। चटई नहीं है तो फटी फूटी चटई को लेके सिल दी कर थोड़ा बहुत सिला और इधर रख दिया और फिर उस पर बैठा हूँ। फिर देखो, ये पैंट सुरी जल गई है, फटी फूटी पैंट पहननी पड़ती है। और आप लोग हो कि गरीबों को लाइक नहीं करते हो क्या? देख सकते हो कैसी हालत है, गुंडी भी टूटी हुई है मेरी, गुंडी जैसी हालत हो गई मेरी, क्या बताऊं। दिखने में तो बहुत बॉडीगार्ड हूँ मैं, ऐसे बॉडी शॉडी है ना मेरी, क्या बताऊँ आपको। अब अच्छा, रास्ते पे से निकल गया ना तो लोग बोलते हैं, ओ भाई, उससे बच के रहना, वो मार डालेगा,
काही नाही तेच लाईव्ह.
वो बहुत खतरनाक आदमी है, ऐसा बोलते मेरे को देख के, इतना शक्तिशाली बलवान हूँ मैं। और बता, बहुत गरीबों को ऐसे मुझे ऐसा भाकर पे चटनी में डाल के खाना पड़ता।
लाईव्ह घेणार का नाही लाईव्ह घ्यायला काय हो?
यहीं पे मैं गरीबी का अंत खत्म करता हूँ। अच्छा हुआ मैं वैसा नहीं हूँ उतना गरीब,
गरीब नाही तर काय म्हटलं पाहिजे.
मैं तो बहुत अमीर भी नहीं हूँ। खाने को कुछ है क्या? बोलून बोलणार आता भूक लागली बा मरणाची पोटाला.
ते काय टाकायचं त्यात?
अहो भाऊ,
काय
आम्ही नांदेडचा आहे. शुभम म्हणतात मला, नांदेडचा आहे मी आणि मी हिमायतनगर तालुक्यात राहतो. निखिल, निखिल दादा, लाईक करून टाका, लाईक केली नसेल. निखिल, आपल्या निखिल दादा, आपण कुठून कुठून बोलायला निखिल दादा? मेसेज करा कुठून कुठून. हा, आपण सर्वजण 5 जण आहेत, 5 जण मेसेज करून टाका कुठून कुठून बघायला आपण लाईव्ह. ओ मेरे रब्बा. धुलेकर भाई, बर बर दादा, धुलेकर, बर दादा. MH 18, okay okay दादा, आम्ही MH 26. ओ मेरे दादा, लाईक केलं नाही का दादा? निखिल दादा, लाईक केलं नसेल लाईक करून टाका. MH 18 कर, लाईक कर, फॉलो कर, सबस्क्राईब कर, इंस्टाला फॉलो कर, 18 कर.
निखिल दादा, लाईक केलं नसेल, लाईक करून टाका. निखिल दादा, स्क्रीनवर डबल टॅप करा. तिथं करू नका, इथं साईडला नका, इथं करा, इथं इथं करा. स्क्रीनवर, फुल स्क्रीनवर टॅप टॅप करा. हां, आत्ता झाली बोला लाईक तुमची. Done done. अजून तिघे जण आहेत आणि 5 लाईक, अजून 8 लाईक पाहिजेत. टार्गेट 8 लाईक. इतना भी नहीं हो सकता क्या? 8 लाइक क्या कुछ ज्यादा हो गए क्या? एम 18 कर जैसे बोल रहे हैं वैसे करो. 18 लाइक, ये 18 लाइक नहीं तो 8 लाइक कर दो. ओ मेरे रब्बा, तेरा शुक्रिया. लो बन्नों की सहेली रेशम की डोरी, छुप छुप के शर्माए देखे चोरी चोरी. तू माने या न माने, मैं तो तुझ पे मर गया. अहे लड़की है रब्बा, हाय हाय रे रब्बा. चलो, 30 मिनट में लाइव बंद करने की थी और लोग भी नहीं आ रहे. और अब भाई साहब है शायद एक, तो एक भाई साहब है तो मैसेज करो आप कौन हो. 30 सेकंड के बाद लाइव ख़त्म होने वाली है अपनी. और भाई साहब, आपने लाइक की नहीं तो आपसे गुजारिश है कि लाइक कर दो प्लीज़. और हमारे पास सिर्फ 20 सेकंड बचे हुए हैं, प्लीज़ लाइक कर दो, लाइक नहीं की हुई तो आप.
थोडं काय.
और 10 सेकेंड और 5 second, 4 3 2 1, let's go.